रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची सभा चार मे रोजी कणकवलीत होणार आहे. याबद्दल आज झालेल्या पत्रकार परिषदेत मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी माहिती दिली. यावेळी बंड्या सावंत आणि हेमंत जाधव उपस्थित होते. पाहुयात.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रत्नागिरी sindhudurg चे उमेदवार माननीय राणे साहेब यांच्या प्रचारा प्रचारार्थ आयोजित सभेच्या संबंधी आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. युतीच्या अनुषंगाने प्रचार सर्व पक्षांचा आमच्या मोठ्या उत्साहाने सुरू आहे. एक ते दोन फेऱ्या गावागावात पूर्ण झाल्या आहेत. बैठका आमच्या गावागावात होत आहेत. सर्व कार्यकर्ते, मित्रपक्षातील सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने एकदिलाने प्रचार कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. याच प्रचारार्थात दिनांक चार रोजी माननीय राजसाहेबांची जाहीर सभा नारायण राणे यांच्या प्रचारार्थ कणकवली येथे उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील मैदानात सायंकाळी पाच वाजता आयोजित केलेली आहे. माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी या महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. तो मोदींच्या दहा वर्षातल्या चांगल्या कामांच्या अनुषंगाने जाहीर केलेला आहे. त्यांना तिसऱ्यांदा खरोखर संधी मिळावी या हेतूने हा पाठिंबा जाहीर केला असून मनसेचे कार्यकर्ते सुद्धा युतीतील सर्व पदाधिकाऱ्यांसोबत या प्रचार कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून प्रचार करत आहेत. उद्याच्या चार तारीखला जी सभा आयोजित केलेली आहे त्या सभेमध्ये माननीय राजसाहेब आणि नारायणराव राणे साहेब हे एका व्यासपीठावरती संपूर्ण जनतेला संबोधित करणार आहेत आणि हे दोन धडाकेबाज तोफा आपल्या भाषणातून विरोधकांचं वस्त्रहरण करणार आहे. या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणावरती सिंधुदुर्गवासीय उपस्थित राहून त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकणार आहेत आणि निश्चित स्वरूपात मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने माननीय राणे नारायण राणे साहेब या विजय संपादन करतील आणि राजसाहेबांचा जाहीर सभा ही या संपूर्ण प्रचार कार्यामध्ये एक सपोर्टिंग त्यांच्या विजयासाठी सभा राहील आणि राजसाहेबांची सभा ही आम्हासारख्या कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी एनर्जी आहे. आणखीन आम्ही जोमाने या सर्व प्रचार कार्यामध्ये सहभागी होऊन मोठ्या मताधिक्यासाठी आम्ही पण या सर्व मित्र पक्षांबरोबर प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आमचे मिर मित्र आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत उपस्थित आहेत सन्माननीय धीरज परब. त्याचप्रमाणे मनसेचे जाधव साहेब आहेत, आमच्या भारतीय जनता पार्टीचे बंड्या सावंत प्रदेश कार्यकारिणी सदस्य हे सुद्धा उपस्थित आहेत. सगळ्या पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो ते अशासाठी की गेले पंधरा दिवस सातत्याने तुम्ही आमच्यासोबत आहात. महायुतीचे उमेदवार सन्माननीय राणेसाहेब यांच्या चांगल्या कामा चांगल्या कामाचा चांगल्या ठिकाणी ज्या ज्या काही सभा वगैरे होतात त्या सगळ्यांमध्ये तुमचं सहकार्य चांगलं आहे. जसं आता माझे मित्र धीरज परब यांनी सांगितलं की मनसेचे पक्षप्रमुख सन्माननीय राज ठाकरे साहेब हे चार तारीखला पाच वाजता कणकवली येथे येत आहेत. खरं तर राजसाहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी महायुतीला बिनशर्त असा पाठिंबा दिला आणि त्यानंतर सन्माननीय राणेसाहेबां हे त्यांचे एकदम जवळचे मित्र असल्यामुळे त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने ते कणकवलीला येत आहेत. थोडंसं महायुतीबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून एवढंच सांगेन की महायुतीतले आमचे सगळे घटक पक्ष, सेना आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आर पी I आहे, रासपसुद्धा आम्हाला इथे जॉईन झाले आहे आणि याचे सगळे पदाधिकारी एक दिलाने संपूर्ण जिल्हाभर प्रचाराची सगळी धुरा सांभाळत आहेत. त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये जिल्हा परिषद निहाय, पंचायत समिती निहाय बैठका संपन्न झाल्या, सन्मान्य राणेसाहेबांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. जरी अजून sindhudurg जिल्ह्यामध्ये एखादी मोठी सभा झालेली नाही, राज ठाकरेंच्या निमित्ताने पहिल्यांदाच ही मोठी सभा आपली या ठिकाणी होणार आहे, तरीसुद्धा छोट्या सभांनी संपूर्ण माहोल एक पूर्ण युतीच्या बाजूने आहे. त्यामुळे एक जिल्हाध्यक्ष म्हणून मला असं नक्की विश्वास आहे की दीड लाखापेक्षा जात जास्त मताधिक्याने सन्मान्य राणेसाहेबांचा विजय निश्चित आहे. परवाच मी एका मुलाखतीमध्ये समाजातल्या बुद्धिजीवी वर्गाला आवाहन केलेलं की त्यांनी मत कोणाला द्यायचं हे नंतर ठरवा, पण सगळ्यांनी मतदानामध्ये सहभागी व्हा. मतदानाचा अधिकार हा शंभर टक्के आपण बजावला पाहिजे. आणि मला वाटतं त्या सगळ्याचा किंवा मोदींच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक बुद्धिजीवी वर्ग हा मतदानाकडे यावेळच्या वळेल, कारण सगळ्यांना आता कळलेलं आहे की ही निवडणूक ही केवळ कुठल्या पक्षाला विजयी करण्यासारखी नाही आहे, तर ती भारताला विजयी करण्यासाठी आहे आणि राष्ट्राला राष्ट्रासाठीची निवडणूक आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्याच जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान आहे की सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या सभेला सगळ्यांनी उपस्थित राहावं. या सभेला राज ठाकरेंबरोबर आपले उमेदवार राणेसाहेब तर असतीलच, पण त्यांच्यासोबत माननीय प्रसाद लाड, आमचे जठार साहेब, निलेश राणे, नितेश राणे, राजन तेली, ही सगळी, अतुल काळसेकर, ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत उपस्थित असतील आणि मनसेचे सन्माननीय जे काही पदाधिकारी आहेत ते उपस्थित असतील. धन्यवाद. विषय असा आहे की राजकारणच नाही तर प्रत्येक ठिकाणी आपण बघतो, माणसाकडे जेव्हा मुद्दे मुद्दा नसतो तेव्हा तो मुद्द्यावर येतो. त्यामुळे विरोधकांकडे कुठल्याही विकासाचा किंवा झालेल्या कामाचं सांगण्यासारखं काही नाही. मग काहीतरी त्यांनी बोलायला पाहिजे. ते काही बैठका घेतात, काय करतात, आपल्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी, थोडीशी चेतना देण्यासाठी काहीतरी बोलावं लागतं. आणि त्यांचं नेहमीच आहे, त्यांचं सगळंच राजकारण हे राणे विरोधी आणि आता आता त्यांनी पक्ष जोडल्यानंतर मोदी विरोधी अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे नको ते मुद्दे जे खरोखर अस्तित्वात नाही किंवा ज्याला जी लोकांच्या समजेच्या बाहेरचे पण आहेत, पूर्ण त्यातलं सगळं समजण्याच्या पलीकडचे आहेत, त्या मुद्द्यांचा बाऊ करणं हा त्यांचा स्वभाव आहे. पण जनता सुशिक्षित आहे, त्यामुळे त्यांच्या मुद्द्यांना काही अर्थ राहणार नाही. नाही, महायुतीमधले घटक पक्ष सेना आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, त्याच्याप्रमाणे आरपीआय आहे, हे तर आमचे सगळी मित्रमंडळी अगोदरपासून महायुतीमध्ये आहेत. पण रासप पक्षाचे सुद्धा काही कार्यकर्ते राष्ट्रीय समाज जानकरांचा, त्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या प्रचारामध्ये आता सहभागी झाले. संघटनांचा थेट पाठिंबापेक्षा जे काही फोन किंवा बाकी सगळ्या जो ट्रेंड सुरू आहे तर त्यांचा पाठिंबा असल्यासारखं आहे सगळ्यांना. सगळ्यांना पक्ष, मोदीजी आणि उमेदवार याबाबत सगळ्यांना चांगली भावना आहे सगळ्यांच्या मनात. जर त्यामध्ये महायुती विरोधात जर त्यांचं काही वक्तव्य असेल तर त्या प्रत्येक गोष्टीचं चांगलं उत्तर राज ठाकरेंकडून, राणे साहेबांकडून आणि व्यासपीठावर त्या सभेला जी लोक असतील त्यांच्याकडे शंभर टक्के मिळेल. आमचं कोणाला उत्तर देण्याचा, प्रतिवाद करण्याचा स्वभाव नाही. आम्ही आमच्या मुद्द्यांवर ठाम आहोत, आमच्या ध्येय धोरणांवर ठाम आहोत. विकसित भारताच्या विषयावर आमची सगळी मांडणी राहील. पण जर कोणी कळ काढली तर मग अंगावर आलं तर मग शिंगावर घेणं राज ठाकरेंचा, राणे साहेबांचा, सगळ्यांचा स्वभावच आहे ना, स्वाभाविक आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.